नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी दोन हजार पंचवीससाठी जो काही महत्त्वाचा विषय आहे मानसशास्त्र, या विषयावरील तीस प्रश्नांचा सराव आपण या ठिकाणी करणार आहोत. सर्वांना माहिती असेल, तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपली टी ई टीची एक्झाम आहे. ओके, आजचा हा सेशन पेपर एक आणि पेपर दोनची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. ओके, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. ओके, सर्व स्प प्रश्नांचे आपण अचूक उत्तरासह स्पष्टीकरण या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, चला पाहूया. पहिला प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिलेला आहे. पहा, प्रश्न कशा टाईपचे प्र परीक्षेला येत आहेत ते तुम्हाला या सेशनवरून समजून जाईल. ओके, प्रश्न पहिला आहे, जीन पियाजे यांच्या मते संज्ञानात्मक विकासाचा प्रथम टप्पा कोणता आहे? म्हणजेच जीन पियाजेच्या जो काही संज्ञानात्मक विकास आहे त्याचा पहिला टप्पा, त्यांनी चार टप्पे दिलेले आहे, सर्वांना माहिती असेल, त्यापैकी पहिला टप्पा आपल्याला त्यांनी विचारलेला आहे. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय अ, संवेदीगामी अवस्था. ओके, हे काय असणार आहे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असणार आहे सेन्सरी मोटर स्टेज, आपण याला असे म्हणतो. ओके, तर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये आपले डाऊट क्लिअर करायचा आहे. पहा, जन्मापासून दोन वर्षापर्यंतचा टप्पा म्हणजे संवेदन आणि गतिशी गतिक्रियांवर आधारित असतो. म्हणजेच या ठिकाणी जन्मापासून म्हणजे झिरो ते दोन वर्षापर्यंतचा जो काही टप्पा असतो त्या टप्प्यालाच संवेदीगामक अवस्था असे आपण या ठिकाणी म्हणतो मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा, I am P प्रश्न आहे आणि जीन पियाजेवरती एक तरी प्रश्न परीक्षेला हमखास विचारला जातो. ओके, तुम्ही प्रिव्हियस इयरचं प्र क्वेश्चन पेपर जर बघितलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला प्रश्न पाहायला मिळाला असेल. ओके, प्रश्न क्रमांक दुसरा पहा, लेव वायगोस्की यांनी कोणती संकल्पना मांडली होती? आता पहा, लेव वायगोस्कीवरती पण प्रश्न परीक्षेला शंभर टक्के विचारला जातो. ओके, जीन पियाजे, लेव वायगोस्की आणि लॉ लॉरेन्स कोहलबर्ग या तीन शास्त्रज्ञावरती त्यांची जी स स संकल्पना आहे, त्यांनी जे मांडलेला सिद्धांत आहे त्याच्यावरती प्रश्न प्रश्न परीक्षेला विचारला जातो. तर आपल्या या ठिकाणी हा प्रश्न असा केलेला आहे की लेव वायगोस्की यांनी कोणती संकल्पना मांडली? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? पर्याय ब, समीप विकास क्षेत्र, यालाच आपण झेड पी डी म्हणतो. याचं जर फुल फॉर्म म्हटलं मित्रांनो तर zone of proximal development. Okay, याचा फुल फॉर्म काय असणार आहे? Zone zone of proximal development, यालाच आपण मराठीमध्ये समीप विकास क्षेत्र असे म्हणतो. ओके, याची जी संकल्पना आहे ही कोणी मांडली तर लेव वायगोस्की यांनी मांडलेली आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. वायगोस्की यांनी शिकण्याच्या सामाजिक परस्पर संवादावर भर दिला. म्हणजेच पहा या ठिकाणी सामाजिक परस्पर वादावर म्हणजेच काय, तर या ठिकाणी कन्व्हर्सेशन आपण असे म्हणणार शॉर्टमध्ये. ओके, सोशिओ कल्चरल लँग्वेज असा आहे यांचा मिनिंग. ओके, सर्वांना माहिती असेल. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं वायगोत्स्की असणार आहे समीप विकास क्षेत्र, त्याला शॉर्टमध्ये Z P Z P D म्हणतो आपण. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तिसरा, लॉरेन्स कोहलबर्ग यांचा सिद्धांत कोणाशी संबंधित आहे? पहा, तिन्ही शास्त्रज्ञाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत, जीन प्याजे, लॉरेन्स कोहलबर्ग आणि लेव वायगोत्स्की. ओके, आता या ठिकाणी आपल्याला प्रश्न तिसरा असा केलेला आहे, लॉरेन्स कोहलबर्ग यांचा सिद्धांत कोणाच्या संबंधित आहे, म्हणजे कोणाशी संबंधित आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, नैतिक विकास याच्याशी संबंधित आहे लॉरेन्स कोहलबर्ग. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. लॉरेन्स कोहलबर्ग यांनी विकासाची, पहा हे अतिशय महत्त्वाचं पॉईंट आहे, लॉरेन्स कोहलबर्ग यांनी नैतिक विकासाचे तीन स्तर आणि सहा टप्पे सांगितले. मित्रांनो हा अतिशय महत्त्वाचा I am P प्रश्न आहे. त्याचे तीन स्तर आणि तीन स्तरामध्ये त्यांनी सहा टप्पे केले, म्हणजे प्रत्येक स्तरावरती दोन दोन टप्पे असणार आहे. ओके, लक्षात ठेवा, दोन दोन टप्पे असणार आहे. त्यांनी सामाजिक लॉरेन्स कोहलबर्ग यांनी कशावरती, तर नैतिक विकासावरती विकासाशी संबंधित त्यांनी संकल्पना मांडलेली आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चौथा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, व्यक्तिमत्व. व्यक्तिमत्वावर पण एक प्रश्न परीक्षेला असतो. तर व्यक्तिमत्व मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते साधन वापरले जाते? आता व्यक्तिमत्व जर मोजायचं असेल तर याच्यासाठी एक साधन कोणतं वापरलं जाते हे आपल्याला या ठिकाणी प्रश्न केलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असेल मित्रांनो पर्याय ब, व्यक्तिमत्व सूची, यालाच आपण पर्सनॅलिटी इन्व्हेंट इन्व्हेंटरी म्हणणार. ओके, हे काय असणार आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, तुम्हाला या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर तुमचे होऊन जातील. पहा, आता व्यक्तिमत्व तपासण्यासाठी प्रश्नावली सूची व प्रोजेक्टिव्ह टेस्ट हे वापरल्या जातात. आता पहा यामध्ये कोणकोणते टेस्ट आहे, तर प्रश्नावली, त्याच्यानंतर प्रश्नावली सूची आणि प्रोजेक्टिव्ह टेस्ट हे दोन प्रकारच्या टेस्ट त्यामध्ये वापरल्या जातात. कशामध्ये, तर व्यक्तिमत्व सूचीमध्ये. ओके, क्लिअर झालं. चला मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर अजूनही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दररोज आपण आपल्या या चॅनलवरती टेट परीक्षेसाठीचा जो काही महत्त्वाचा विषय आहे मानसशास्त्र, त्याचे व्हिडिओज आपण डेली बेसिसवरती अपलोड करत आहोत. त्यासाठी तुम्हाला आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, कारण येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे, आणि तुम्हाला जर या क्लासेसची पी डी एफ हवी असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे. त्याची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यामध्ये क्लासेसची लिंक आपण प्रोव्हाइड करत असतो मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पाचवा पहा काय दिलेला आहे, मानसशास्त्राला व्यवहारशास्त्र यालाच बिहेवियरल सायन्स असे म्हणणार आपण, म्हणून कोणी ओळख दिली? पहा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. जे मानसशास्त्र आहे त्यालाच व्यवहारशास्त्र अशी कोणी ओळख दिली? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, जॉन बी वॉटसन यांनी मानसशास्त्राला व्यवहारशास्त्र अशी ओळख दिली. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघूया. वॉटसन हे पहा, महत्त्वाचा पॉईंट आहे, वॉटसन हे वर्तनवादी मानसशास्त्राचे जनक असे मानले जाते. ओके, आता याला जर लक्षात ठेवायचं असेल मित्रांनो तर पहा, वॉटसनचा व्ही आणि वर्तनवादीचा व्ही म्हणजे व्ही व्ही अशा टाईपचं तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवू शकता. वॉटसन आलं की वर्तनवादी असा लक्षात ठेवायचा आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा पाहूया. काय दिलेला आहे पहा, बालमानसशास्त्रातील I D, ego आणि सुपर इगो ही संकल्पना कोणी दिली? बालमानसशास्त्रामध्ये I D, त्याच्यानंतर इगो आणि सुपर इगो ही जी संकल्पना आहे ही कोणी दिली? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ड, सिगमंड फ्रॉइड यांनी ही संकल्पना दिली. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. महत्त्वाचा पॉईंट असेल, शॉर्टमध्ये आपण पॉईंट घेतलेला आहे आणि I am P point घेतलेला आहे. पहा, सिगमंड फ्रॉइड यांनी मानविश्लेषण सिद्धांत हे मांडला. कोणता सिद्धांत मांडला? मानविश्लेषण म्हणजे मनोविश्लेषणात्मक सिद्धांत त्यांनी मांडला. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट असणार आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, पहा काय दिलेला आहे. शिक्षण ही सामाजिक प्रक्रिया आहे असे कोण म्हटले? म्हणजे कोणी म्हटले शिक्षण ही एक सामाजिक प्रक्रिया आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, जॉन डुई यांनी शिक्षण ही सामाजिक प्रक्रिया आहे असे म्हटले होते. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे. जॉन डुई यांनी शिक्षण हे लोकशाही व सामाजिक परस्पर संवादावर आधारित असल्याचे त्यांनी सांगितले. कोणी सांगितले तर जॉन डुई यांनी सांगितले. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न I am P प्रश्न आहे. ट्रायल अँड एरर, यालाच इंग्रजीमध्ये ट्रायल अँड एररच म्हणणार, सिद्धांत कोणी मांडला? पहा, I am P प्रश्न आहे, शंभर टक्के प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे, तर या ठिकाणी असं केलेलं म्हटलेलं आहे की ट्रायल अँड एरर हे सिद्धांत कोणी मांडले? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, एडवर्ड थॉर्नडाईक यांनी ट्रायल अँड एरर हा सिद्धांत मांडला. ओके, स्पष्टीकरणामध्ये आपले डाऊट या ठिकाणी क्लिअर होऊन जातील. काय दिलेलं आहे पहा, एडवर्ड थॉर्नडाईक हा अमेरिकन मानसशास्त्रज्ञ आहे. तर अमेरिकन मानसशास्त्रज्ञ एडवर्ड थॉर्नडाईक यांनी मांजरावर केलेल्या प्रयोगातून trial and error trial and error learning हा सिद्धांत मांडला. कशा कोणाच्या प्रयोग कोणावर प्रयोग केला तर मांजरावर प्रयोग केला. कोणता प्रयोग, त्या प्रयोगाचं नाव काय आहे तर ट्रायल अँड एरर लर्निंग हा सिद्धांत त्यांनी मांडला. त्यांनी पझल बॉक्स म्हणजे कोड्याचा पिंजरा म्हणून वापर या ठिकाणी प्रयोगातून केलेला होता. पहा, पझल बॉक्स म्हणजे काय तर या ठिकाणी ते पझलच्या द्वारे त्यामध्ये बॉक्स बॉक्स पझल बॉक्स जे आहे ते पझल थ्रू त्यांनी काय केलेलं आहे तर वापरून प्रयोग केलेला आहे. ओके, कोणी तर एडवर्ड थॉर्नडाईक यांनी केलेला आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक नववा पहा काय दिलेला आहे.
शक्ती शर्तीबद्ध प्रतिसाद यालाच कंडिशनिंग रिस्पॉन्स म्हणणार. कंडिशनल रिस्पॉन्स कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, पावलोव यांनी हा सिद्धांत मांडला. ओके, पहा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, तर रशियन शास्त्रज्ञ इव्हान पावलोव यांनी कुत्र्यांवर प्रयोग करून शर्तीबद्ध प्रतिसाद यालाच कंडिशनल रिस्पॉन्स असे म्हणणार, तर ही संकल्पना त्यांनी मांडली होती. ओके, शास्त्रज्ञ कोणत्या देशाचा आहे ते पण लक्षात ठेवा, त्यावरती पण प्रश्न येऊ शकतो. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, ऑपरंट कंडिशनिंग हा सिद्धांत कोणी मांडला? पहा, ऑपरंट कंडिशनिंग हा सिद्धांत कोणी मांडला? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क, स्किनर यांनी हा सिद्धांत मांडला, ऑपरंट कंडिशनिंग. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, शिक्षण बक्षीस व शिक्षा यालाच रेन्फोर्समेंट म्हणणार आपण, द्वारे घडते असे त्यांनी सांगितले. कोणी सांगितले? तर स्किनरने सांगितले की शिक्षण बक्षीस व शिक्षा हे रेन्फोर्समेंटद्वारे घडते असे त्यांनी सांगितले. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, पहा काय दिलेला आहे, शिकवण्यावर परि परिणाम करणारा अंतर्गत घटक कोणता? पहा, शिकण्यावर प्रश्न असा आहे की शिकण्यावर परिणाम करणारा अंतर्गत घटक कोणता? तर आपल्या या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय अ, प्रेरणा, म्हणजेच मोटिवेशन हे काय असणार आहे तर शिकण्यावर परिणाम करणारा अंतर्गत घटक आहे. ओके, यालाच इंट्रिन्सिक मोटिवेशन आपण म्हणणार, त्यालाच या ठिकाणी प्रेरणा आपण या आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये बघू शकता, प्रेरणा ही मुलांच्या शिकण्याची प्रमुख अंतर्गत शक्ती आहे. ओके, ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, पहा काय दिलेला आहे, अभिरुची चाचणी यालाच काय म्हणणार, याचा उपयोग कशासाठी होतो असा या ठिकाणी प्रश्न केलेला आहे. अभिरुची चाचणी. ओके, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग पर्याय क, आवडी निवडी जाणून घे, यालाच घेणे, यालाच अभिरुची चाचणी असे आपण या ठिकाणी म्हणणार. ओके, आवडी निवडी जाणून घेणे हे आपल्या या ठिकाणी प्रश्नाचं काय असणार आहे, अचूक उत्तर असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये बघू शकता, विद्यार्थी कोणत्या क्षेत्रात रस घेतो हे अभिरुची चाचणी दाखवते. ओके, त्यांना कोणत्या सब्जेक्टमध्ये इंटरेस्ट आहे किंवा कोणता सब्जेक्ट त्याला इझी जातो हे या ठिकाणी जाणून घेणे म्हणजेच त्याला अभिरुची चाचणी असे म्हणणार आपण. ओके, त्याच्यानंतर बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, महत्त्वाचा प्रश्न असणार आहे, भावनिक बुद्धिमत्तेत महत्त्वाचा घटक कोणता? मित्रांनो, या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, स्वतःच्या भावना ओळखून घेणे व नियमन करणे हे महत्त्वाचा घटक असणार आहे भावनिक बुद्धिमत्तेचा. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा, महत्त्वाचा पॉईंट असणार आहे स्वतःच्या भावना ओळखून घेणे म्हणजेच याला आपण इमोशनल इंटेलिजन्स म्हणणार. इमोशनल इंटेलिजन्स बरोबर भावना ओळखणे अधिक नियंत्रित करणे आणि इतरांना समजून घेणे याचाच कॉम्बिनेशन म्हणजेच इमोशनल इंटेलिजन्स होय. ओके, ह्या तिन्ही गोष्टी जर एकत्र आल्या तर त्यालाच इमोशनल इम इंटेलिजन्स असे म्हणायचं आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक चौदावा प्रश्न असा आहे की शैक्षणिक दृष्टिकोनाचे सॉरी या ठिकाणी प्रश्न क्रमांक चौदावा पहा, महत्त्वाचा आहे, शैक्षणिक उद्दिष्टांचे वर्गीकरण कोणी केले? शैक्षणिक उद्दिष्टांचे वर्गीकरण कोणी केले असा आपल्याला या ठिकाणी प्रश्न केलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ड, ब्लूम. ओके, यालाच आपण ब्लूम टॉक्सॉनॉमी म्हणून ओळखतो मित्रांनो. ठीक आहे, यांनी शैक्षणिक उद्दिष्टांचे का-, काय केलेलं आहे, वर्गीकरण केलेलं आहे. बघू शकता स्पष्टीकरणामध्ये आपल्याला महत्त्वाचे पॉईंट दिलेला आहे. तर शैक्षणिक उद्दिष्टांचे वर्गीकरण डॉक्टर बेन्झिम सॉरी बेंजामिन ब्लूम यांनी केलेले आहे. त्यांनी एकोणवीसशे छप्पन्नमध्ये, वर्ष लक्षात ठेवा, या वर्गीकरणाचा प्रस्ताव दिला होता, ज्याला आता आपण ब्लूमचे वर्गीकरण म्हणून ओळखतो, त्यालाच इंग्रजीमध्ये ब्लूम टॉक्सॉनॉमी असं या ठिकाणी म्हणायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला वर्ष लक्षात ठेवायचं आहे एकोणीसशे छप्पनमध्ये, त्याचं नाव आहे ब्लूमचे वर्गीकरण, इंग्रजीमध्ये ब्लूम टॉक्सॉनॉमी हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा महत्त्वाचा आहे. पहा, फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन, फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन कशासाठी वापरले जाते? आपल्या या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, शिकण्याच्या प्रक्रियेत सुधारणा करण्यासाठी फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन हे वापरलं जातं. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, सतत व नियमित मूल्यमापन, अ, मूल्यांकन हे फॉर्मेटिव्ह, अ, इव्हॅल्युएशन आहे. ओके, म्हणजेच काय असणार आहे, शिकण्याच्या प्रक्रियेत सुधारण्यासाठी सतत आणि नियमित, नियमित मूल्यांकन. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. जसे की आपण टेस्ट सिरीज घेतो, ओके, त्याच पद्धतीने आपण याला या ठिकाणी असे समजणार. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक सोळावा पहा काय दिलेला आहे, समेटिव्ह इव्हॅल्युएशन. आता पहा, याच्या आधी आपण फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन पाहिलं, आता समेटिव्ह इव्हॅल्युएशन बघा साधारण कधी घेतले जाते. पहा, हे समेटिव्ह इव्हॅल्युएशन हे जे आहे साधारणतः कधी घेतले जाते, तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग, पर्याय अ, वर्षाअखेरीस म्हणजेच अंतिम परीक्षा. आता पहा, समेटिव्ह इव्हॅल्युएशन हे कधी घेतले, अ, घेत, घेतले जाते, साधारणतः वर्षाअखेरीस म्हणजे वर्षाच्या शेवटी म्हणजे अंतिम परीक्षा या कालावधीत घेतले जाते. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, समेटिव्ह मूल्यांकन मूल्यांकनात अंतिम निकाल दिला जातो. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पाहूया प्रश्न क्रमांक सतरावा. प्रश्न असा आहे की मुलांमध्ये संकल्पना निर्माण, यालाच कन्सेप्ट फॉर्मेशन म्हणणार, कोणत्या प्रक्रियेत घडते? पहा, मुलांमध्ये जी संकल्पना निर्माण आहे हे कधी घडते, ही जी प्रक्रिया आहे कधी घडते, तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, सामान्यीकरण. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचा पॉईंट दिलेला आहे, समान गुण वैशिष्ट्यावर आधारित मूल संकल्पना हे तयार करतात. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक अठरावा. प्रश्न असा आहे, ट्रान्सफर ऑफ अ लर्निंग म्हणजे काय? पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे, ट्रान्सफर ऑफ अ लर्निंग म्हणजे काय? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, एका परिस्थितीत शिकलेले दुसऱ्या परिस्थितीत लागू करणे, यालाच आपण ट्रान्सफर ऑफ लर्निंग असे म्हणणार. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा, महत्त्वाचं आहे, शिकलेले ज्ञान व्यवहारात उपयोगी पडते म्हणजेच ट्रान्सफर ऑफ लर्निंग असे म्हणणार. जे शिकलेलं ज्ञान आहे ते व्यवहारात जर उपयोगी पड पडत असेल त्यालाच ट्रान्सफर ऑफ लर्निंग म्हणायचं. ओके, एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात ट्रान्सफर होणे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणविसावा, पॉझिटिव्ह ट्रान्सफर म्हणजे काय? हे पॉझिटिव्ह ट्रान्सफर हे उदाहरण कोणते आहे? यापैकी या चार पर्यायापैकी पॉझिटिव्ह ट्रान्सफरचे उदाहरण कोणते आहे असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, गणित शिकल्यानंतर भौतिकशास्त्र हे सोपे होणे म्हणजेच पॉझिटिव्ह ट्रान्सफर होणे. ओके, या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय ब असणार आहे. पहा काय दिलेलं आहे स्पष्टीकरणामध्ये, एका ज्ञानाचा दुसऱ्या विषयावर चांगला परिणाम करणे म्हणजेच आपण या ठिकाणी गणित हा विषय शिकल्याच्या नंतर आपल्याला भौतिकशास्त्र हे सोपं जाणं म्हणजे एका ज्ञानाचा दुसऱ्या विषयावर चांगला परिणाम होणं होय. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक विसावा. प्रश्न असा आहे, निगेटिव्ह ट्रान्सफर हे कधी होते? पहा आपण या ठिकाणी स्टेप बाय स्टेप प्रश्न घेतलेले आहे. ओके, निगेटिव्ह ट्रान्सफर हे कधी होते? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, पूर्वीचे शिकलेले ज्ञान नवीन शिकण्यात अडक अडथळा आणते, यालाच आपण निगेटिव्ह ट्रान्सफर म्हणणार. जे काही पूर्वी आपण शिकलेलं आहे ते नवीन शिकण्यात जर अडथळा येत असेल तर त्याला निगेटिव्ह म्हणायचं आहे, निगेटिव्ह ट्रान्सफर. ओके, या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरणामध्ये बघायचं आहे काय दिलेलं आहे, तर जुन्या सवयीमुळे नवीन सवयी तयार होण्यास अडथळा निर्माण करणे यालाच पूर्वी शिकलेले ज्ञान नवीन शिकण्यात अडथळा आणणे म्हणजेच आपण याला निगेटिव्ह ट्रान्सफर असे म्हणणार. ओके, त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक एकविसावा पहा महत्त्वाचा आहे, मूल्यमापनाची साधने कोणती आहे? मूल्यमापनाची साधने कोणती आहे असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी केलेला आहे. तर प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा दिलेला आहे. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, प्रश्नपत्रिका, मौखिक परीक्षा आणि प्रकल्प कार्य हे जे साधने आहे ही मूल्यमापनाची साधने आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये लिखित, मौखिक, व्यवहारिक पद्धत ही वापरल्या याच्यामध्ये जातात. पहा कशामध्ये वापरल्या जातात, प्रश्नपत्रिकामध्ये लिखित, मौखिक परीक्षा, प्रकल्प कार्य हे कशामध्ये, तर याच्यामध्ये वापरल्या जातात. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक बावीसावा पहा महत्त्वाचा आहे, लँग्वेज डेव्हलपमेंटमध्ये बालक सुरुवातीला कोणता टप्पा गा गाठतो? म्हणजे या ठिकाणी जी काही भाषा विकास आहे, लँग्वेज डेव्हलपमेंट भाषा विकास विकासमध्ये बालक सुरुवातीला कोणता टप्पा गाठतो? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग पर्याय क, बडबड. ओके, यालाच बॅबलिंग म्हणतो आपण. जी ही जी सुरुवात असते या सुरुवातीला लँग्वेज म्हणजे डेव्हलपमेंट म्हणजे भाषेचा विकासाचा हा पहिला टप्पा असणार आहे. ओके, लक्षात ठेवा. <coughs> स्पष्टीकरणामध्ये सुरुवातीला बालक बडबड टप्पा अनुभ अनुभवतो. ओके, त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तेविसावा प्रश्न असा आहे, लर्निंग बाय डुईंग या शिक्षण पद्धतीत कोण संबंधित आहे? म्हणजे काय पहा, लर्निंग बाय डुईंग हा जो शिक्षण आहे, ही जी शिक्षण पद्धती आहे कोणाशी संबंधित आहे, तर याच्याशी संबंधित असणारा शास्त्रज्ञ विचारलं. ओके, तर आपल्याला या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर असणार आहे तर पर्याय अ जॉन डुई हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. लर्निंग बाय डुईंग ही शिक्षण जी पद्धत आहे ही याच्याशी संबंधित आहे. कोणाच्या कोणाशी संबंधित आहे? तर जॉन डुईच्या संबंधित आहे. लक्षात ठेवा. स्पष्टीकरणामध्ये बघा, जॉन डुई यांनी अनुभवावर आधारित शिक्षणावर जास्त भर दिला होता. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब विलियम स्टर्न यांनी ही संकल्पना मांडली होती. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो प्रश्न क्रमांक पंचवीसावा प्रश्न असा आहे की शिक्षकाने विद्यार्थ्यांचे वर्तन, आवडीनिवडी, क्षमता तपासण्यासी तपासण्यासाठी कोणती पद्धत उपयुक्त आहे? म्हणजे पहा, शिक्षकांसाठी महत्त्वाचं आहे पहा की वर विद्यार्थ्याचे जे वर्तन आहे, त्यांची आवडीनिवडी आहे, त्यांची जी क्षमता आहे ती जर तपासायची असेल तर कोणती पद्धत त्यांच्यासाठी उपयुक्त असं आहे आपल्याला प्रश्न केलेला आहे. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ निरीक्षण पद्धत. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, निरीक्षणाद्वारे मुलांची व्यवहारिक वैशिष्ट्ये आपल्याला जाणून घेता येतात. ओके, ठीक आहे. पंचवीस प्रश्नापैकी किती प्रश्नाचे ॲक्युरेट उत्तर तुम्हाला देता आले ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे पण आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. दररोज आपल्याला अशाच पद्धतीचे प्रश्न आपल्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ओके, आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे, त्याची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामध्ये मी या क्लासची पी डी एफ लगेच तुम्हाला त्या ठिकाणी टाकून देतो मित्रांनो. ठीक आहे, तर भेटूया आपण समोरच्या सेशनमध्ये अशाच पद्धतीचे प्रश्न घेऊन. Thank you so much.